नमस्कार दोस्तो, सर्वांना माझा नमस्कार. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये संत गोरोबा कुंभार यांच्याविषयी माहिती बघू. कदाचित तुम्ही नाव ऐकलं असेल आणि जे मंडळी भजन भजनामध्ये जर जात असेल तर त्यांना नक्कीच गोरोबा कुंभारांविषयी काही ना काही थोडीशी माहिती असेल. तर असो, चला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. संत गोरोबा कुंभार हे आईवडिलांसोबत राहत होते. त्यांच्या इथं नेहमी विठ्ठलाची पूजा करून, त्यांचे आईवडील विठ्ठलाची पूजा करून आपला जे रोजनिशी आहे ते काम त्यांचं चालू असायचं. सकाळी उठलं, आंघोळ केली की विठ्ठलाची पूजा वगैरे केली की आपला जो धंदा आहे त्यांचा कुंभारांचा, तर ते चालू असायचा दिवसभर वगैरे. तर असंच चालू असतेवेळी आपले गोरोबा कुंभार लहानाचे मोठे झाले आणि त्यानंतर आईवडील थकल्यानंतर गोरोबा कुंभारांनी म्हटलं की बाबा, आता तुमच्याकडून होत नाही, आता तुमचं सर्व जबाबदारी मी घ्यायला तयार आहो. तर त्यामुळे त्यांना असं बोलल्यानंतर आईवडिलांना खूप आनंद वाटला. पण हे आपलं जे कुंभाराचं काम आहे हे दोन हाताने होत नाही, याला चार हाताची गरज आहे. तर नक्कीच आता तुझ्या लग्नाचा सुद्धा विचार करायला पाहिजे. म्हणून संत गोरोबा कुंभारांचं काही वर्षानंतरच लग्नसुद्धा करून दिलं. आता लग्न झाल्याच्या नंतर हे पण काय करायचे, आईवडिलाच्या कारकिर्दीतच म्हणजे आईवडिलापासूनच ते विठ्ठलाची भक्ती आणि पंढरपूर त्यांचं नेहमी दर्शन, पूजा पाठ चालू असायचं. या सर्व संगतीचा परिणाम विठ्ठल आपल्या गोरोबा कुंभारावर खूप पडला, चांगला परिणाम है ना. मग हा कुंभ ॲक्च्युली हा परिणाम पडल्यानंतर ते सुद्धा आपलं लग्न वगैरे झाल्याच्या नंतर म्हणजे आपली रोजनिशी जो कामधंदा वगैरे जो आहे तो आणि पूजापाठ नेहमी करायचे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी वगैरे. तर यांच्या या सहवासामध्ये भक्तीचा जो परिणाम जो आहे, हा भक्तीचा जो पार्ट आहे हो अधिक जास्त नामस्मरणाचा वगैरे खूप जास्त वाढला. यातच भक्ती, कामधंदा याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आणि आपला संसार. तर यातच काही वर्ष निघून गेल्याच्या नंतर त्यांना छानसं एक बाळ त्यांच्या घरी जन्माला आलं आणि त्यानंतर ते बाळ जन्माला आल्याच्या नंतर त्यांना खूप छान खुशी वाटली. म्हणजे एकदम चांगलं आहे ना, आणखी त्या संसारामध्ये मन त्यांचं रमू लागलं. मग त्यानंतर मित्रांनो, मला असं पूर्ण तर जे ॲक्च्युली तुम्ही असं पुस्तकामध्ये जसं लाईन बाय लाईन असते किंवा इव्हेंट वाईज इव्हेंट असते त्यानुसार तर नाही, पण जे काही ओव्हरलुक जो आहे किंवा शॉर्ट जो आहे हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहो. तर नक्कीच कुठे थोडीशी गडबड वगैरे झाली असेल तर नक्कीच समजून घ्या. स्टोरीचा जो ॲक्च्युली पार्ट जो आहे, जो मी तुमच्यासमोर प्रेझेंट करत आहो, तो नक्कीच तुम्हाला काही ना काही त्यातलं रिमाइंड होईल, रिकॉल होईल, आठवणार. तर नक्कीच तो पार्ट थोडासा समजून घ्या. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहिती जी सांगत आहे हे आवडत असेल तर लाईक करा आणि इतर मंडळीसोबतसुद्धा ही माहिती शेअर करा, कारण आपण ऐकल्याच्या नंतर ही थोडीशी आपल्या जवळच्या कलिग मित्रांनासुद्धा ही माहिती जावी अशी मला असं मलासुद्धा वाटतं आणि तुम्हालासुद्धा वाटलं पाहिजे. कारण याच्यामध्ये कुठलाही खर्च नाही, तुमचा एकही रुपया खर्च होत नाही. फक्त तुम्हाला जी बटन आहे सबस्क्राईबची ते तुम्हाला प्रेस करायची आहे. लाईकची बटनसुद्धा असते है ना, साईडला आयकॉन असते ते प्रेस करायचं आहे. म्हणजे यांना असं हे केल्याच्या नंतर कमेंटसुद्धा करा. म्हणजे हे केल्याच्या नंतर काय होतं की मी मोटिवेट होतो. मला असं वाटतं की नक्कीच आपण सांगितलेली माहिती आपल्या मंडळींना नक्कीच आवडते. तर मित्रांनो चला समोर जाऊया. तर काय झालं की गोरोबांना छानसं बाळ झाल्याच्या नंतर संसारामध्ये अधिक त्यांचं मन रमू लागलं. आणि मग एकदा काय झालं, असं सकाळी वगैरे उठले, सकाळी उठले आणि सकाळी उठल्याच्या नंतर त्यांनी आंघोळ करून पूजापाठ करून आपलं जे माती त्यांना तुडवावी लागत असते पायाने, तर त्या कामाला लागले. आणि आपल्या ज्या ते नामस्मरणामध्ये गुंग झाले. परत त्याच्या ह्याच्यामध्ये त्यांची जी पत्नी जी होती, संता सती असं काहीतरी तिचं नाव होतं, तर त्या पत्नीनी पाणी भरायला जायचं आहे आणि खाली वाकळीवर त्या बाळाला ठेवलेलं होतं. बाळ मोठं झालं होतं, रांगत होतं, इकडं तिकडं जाऊ शकत होतं. त्या बाळाला साईडला ठेवलं आणि तिने सांगून दिलं की अहो बाळां बा आपल्या बाळाला बाळावर लक्ष ठेवा, मी पाणी घेऊन येतो. ती पाण्यासाठी त्यांची पत्नी बाहेर गेली, बाळ साईडला होतं आणि चिपाळा असते ना त्या वाजवांच्या, त्या चिपाळ्याचा आवाज चालू होता आणि गोरोबा कुंभारांचं नामस्मरण जोरजोरात चालू होतं. एकदम मग्न झालेले होते आपल्या नामस्मरणामध्ये आणि माती त्या तुडवण्यामध्ये.
म्हणजे त्यांच्या पत्नीने जो आवाज दिला त्यांच्याकडे पण लक्ष नव्हतं आणि त्या बाळाकडे पण लक्ष नव्हतं. तर मग काय झालं की त्या चिपळ्यांच्या आवाजावर ते बाळ संत गोरोबाकडे येऊ लागलं. ते आल्याच्या नंतर जे मातीत उडवत होते ते बाळ त्याच्यामध्ये आलं. आता त्याच्यामध्ये आल्याच्या नंतर यांचं तरीही लक्ष नाही, नामस्मरण आणि चिपळा वाजवणं चालूच, मातीत उडवणं चालूच. ते बाळ अक्षरशः त्यांच्या पायाखाली आलं. आता छोटंसं बाळ पायाखाली आल्याच्या नंतर काय होईल पोझिशन तुम्हालाही माहीत आहे. रक्तबंबाळ झालं, ओरडायला लागलं, तरीही संत गोरोबांचं लक्ष नव्हतं. एवढं नामस्मरणामध्ये ते एकदम मग्न होऊन गेले होते. अक्षरशः विचार करा. तर मग ही परिस्थिती झाल्याच्या नंतर काही वेळानंतर त्या म्हणजे ॲक्च्युली आता पोझिशन बघा, त्या मातीमध्ये काय झालं होतं, पूर्ण रक्तबंबाळ, कारण पाणी वगैरे असते, माती असते, तर त्याच्या नाकातोंडामध्ये माती. ती पोझिशन तुम्हीच विचार करू शकता, थिंक करू शकता त्या पोझिशनची. रक्तबंबाळ झालेली माती, पाय, आणि अशा वेळेमध्ये सर्व झाल्याच्या नंतर मग काही वेळाने पत्नी येते पाणी घेऊन. त्यानंतर बाळाला पाहते इकडे तिकडं आणि लगेच संत गोरोबाकडे बघते. तर विचारते की बाळ कुठे आहेत, तरी त्यांना ऐकू जात नाही. खाली पाहते तर सर्वीकडे रक्त रक्त. चिल्लावते, ओरडायला लागते आणि गोरोबाला हलवते. तर गोरोबाला असं वाटते की माझ्या भक्तीच्या याच्यामध्ये ही का बरं आडवी येत आहे, त्यामुळं तिला धक्का मारते. म्हणजे ते चिपळ्या अशा काहीतरी जोरात असे साईडला, म्हणजे असं तिला साईडला करते, तर लागते ते तिला पण, पत्नीला तिच्या डोक्याला लागते. ती खूप ऐरावैरा होऊन जाते, म्हणजे खूप असा क्रोध येतो, राग येतो. आणि असा राग आल्याच्या नंतर तेव्हा काही वेळाच्या नंतर त्याला जाणीव होते की आपण काय करत आहे, भानावरच नव्हते संत गोरोबा कुंभार. आणि मग खाली पाहते तर जे घडलेलं असते त्याला त्यांना त्यांनाच गिल्टी फील होते. आणि मग त्या पोझिशनला सावरण्याचा प्रयत्न ते करते, पण पत्नी ऐकायला तयार राहत नाही. खूप आरडाओरडा, रडणं चालू असते. आणि मग समोर त्यावेळेस मात्र त्यांची पत्नी विठ्ठलाची आण म्हणजे शपथ की माझ्या अंगाला हात लावला तर, अशी शपथ ते त्यांना संत गोरोबांना देते. आता ही शपथ विठ्ठलाची शपथ दिल्याच्या नंतर संत गोरोबा मात्र शब्दाचे पक्के. तर त्यांच्या पत्नीला ते नंतर हातच लावत नाही. बस आपलं काम, खाणं पिणं, राहणं आणि भक्ती याच्यातच ते मग्न असते. मग त्यानंतर काही वर्ष उलटून निघून जाते. ती प्रयत्न करते की चला बा तो इन्सिडेंट झाला तर परत पुन्हा परत पुन्हा आपण प्रयत्न करावा. पण संत गोरोबा मात्र लक्ष देत नाही. मग ती विचार करते की चला आपल्याला हात लावत नाही ना, मग ती वडिलाकडे जाते, वडिलाला सांगते, तिची लहान लहान बहीण असते पत्नीची. तर मग सासरेबुवा काय करते, परत विठ्ठलाची आण देते, शपथ देते की बघा गोरोबा, माझ्या दोन्ही पोरीला हात लावायचा नाही, अशी शपथ दिल्याच्या नंतर परत पुन्हा शब्दाचे पक्क असल्यामुळे त्या दोन्ही पत्नीला ते हात लावत नाही. त्यांचं संसार नीट चालू असतो. आणि त्यानंतर मग एका रात्री ती पत्नी काय करतात की जवळ झोपतात गोरोबांच्या आणि जवळ झोपल्याच्या नंतर त्यांचे हात गोरोबांचे आपल्या अंगावर असं काहीतरी ठेवतात. मग जेव्हा सकाळी जाग येते तर जाग आल्याच्या नंतर संत गोरोबाला वाटतं की नाही आपण काहीतरी चुकीचं केलं. मग चुकीचं केलं म्हणून आपले जे हात आहे ते हातच कापून टाकतात. आणि कापून टाकल्याच्या नंतर त्यांची पत्नी परत विचार करते की असं का, खूप विनवण्या करते, असं का. तर ती बाजू सवारून जाते ती सुद्धा. त्यानंतर संत गोरोबा आपल्या पत्नीला म्हणते की चल आपण काही दिवस गेल्याच्या नंतर त्यांच्या इथं नित्य नियमानुसार पंढरपूरच्या वारीला जायचं म्हणून ठरवते आणि ते दोन पत्नी आणि ते पंढरपूरच्या वारीला जातं. त्या ठिकाणी कीर्तन चालू असते. आता कीर्तन चालू असताना त्यावेळेस सर्वजण मंडळी बसलेली असतात आणि विठ्ठलाचं कीर्तन, पहिलेच विठ्ठलाच्या भक्तीचं वेड मनामध्ये, तर सर्वजण टाळ्या वाजवते. तर टाळ्या वाजवल्यानंतर यांना संत गोरोबाला सुद्धा मनातून अगदी मन भरून येतं की आपण सुद्धा टाळ्या वाजवावं. तर ते टाळ्या वाजवण्याचा प्रयत्न करताच त्यांचे जे तुटलेले हात जे होते ते हात आपोआप येतं आणि ते टाळ्या वाजवतं. चमत्कार घडलेला असा पाहून सर्व मंडळी त्यांच्याकडे बघते आणि दर्शन घेतं की हा काय चमत्कार आहे. मग त्या ठिकाणी त्यांची पत्नी असते, तिलासुद्धा खूप आनंद होतो आणि त्यावेळेस त्या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल भगवान त्या ठिकाणी येतात. मग ही काय करतात, पत्नी विठ्ठलाचे पाय पकडते. जसं माझ्या कुटुंबावर तुमचं लक्ष आहे, माझ्या पतीचे जसे हात तुम्ही वापस दिले तसंच माझं बाळसुद्धा मला वापस द्या, अशी मागणी करते. तोपर्यंत ती पाय विठ्ठलाची सोडत नाही. मग त्या साईडलाच परत रांगत रांगत बाळसुद्धा येऊन जाते. ती आता असं एखादी हरवलेली वस्तू, एखादी गेलेली वस्तू परत जर मिळाली तर आपल्यालासुद्धा माहिती आहे की किती मनापासून आनंद होतो, आणि ते सुद्धा बाळ. तर तिचा आनंद जे सोडून द्या, असं मनामध्ये खूप सारं मन भरून आलं, डोळ्यातून पाणी, बाळाचे लाड. तर मित्रांनो, संत गोरोबा कुंभार आणि दोन पत्नी आणि बाळ घरी आल्याच्या नंतर त्यांचा परत संसार सुखाचा चालू होतो. आणि परत संसार सुखाचा चालू झाल्याच्या नंतर मग काय होतं, ज्या वेळेस त्या रात्रीला झोपल्याच्या नंतर आई रुक्मिणी आई संत गोरोबाच्या स्वप्नामध्ये जाते आणि म्हणते की तुझी म्हणजे ज्या काही शपथ घेतलेल्या होत्या तुझ्या पत्नीने त्या सर्व नाहीशा झाल्या, आता त्या शपथीच्या बंधनात अडकून राहू नको, दोन्ही पत्नीसोबत चांगला नीट संसार कर. मग परत त्यांचा संसार चांगला सुखाचा चालू होतो. आणि तेच विठ्ठलाची भक्ती, आपलं काम कुंभाराचं काम आणि पत्नींना सांभाळलं आणि बाळाला सांभाळणं असं चालू होतं. तर मला असं असं आहे की आपण देवाचं नामस्मरण जेव्हा करतो तर त्या नामस्मरणाने आपलं भाग्य, आपलं कर्म अधिक चांगलं होतं. की कोणाचे वाईट विचार करण्यापेक्षा, कोणाबद्दल शिव कोणा कोणाला शिवीगाळ करण्यापेक्षा हे अतिशय चांगलं काम आहे. जसं संत गोरोबा कुंभार करत होते, मला पण करायचं आहे असंच. आणि मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला सरसुद्धा चांगलं वाटत असेल तर तुम्हीसुद्धा तेच करा की ज्या देवाची भक्ती तुम्ही करता त्याच देवाचं नामस्मरण करा. असं नाही तुम्हाला जे वाटेल ते. ओ ओके. तर एक छोटंसं छोटीशी माहिती जी मला योग्य वाटली ते तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न मी करत आहो आणि केला. संत गोरोबा कुंभार एक छान म्हणजे एका गरीब घराण्यातले होते, पण दृढ निश्चय, चांगला निश्चय आणि कधी ना हार मानणारे होते. तर असंच तुम्ही करा. तर मला असं वाटतं, परत एकदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, कमेंट्स करायला विसरू नका. माझं नाव Manoj Hadke. ठीक आहे, thank you. Jai Jai Ram Krishna Hari. Hari Om.